आषाढ महिन्यात होणारी त्र्यंबोली यात्रा हे Kolhapur चं एक वैशिष्ट्य आहे. शुक्रवारपासून श्रावण महिना सुरू होत असल्यानं आज अनेक मंडळांनी त्र्यंबोली देवीची यात्रा करत पी ढबाकच्या गजरात पंचगंगा नदीचं पाणी देवीला वाहिलं आणि कावड यात्रेसह आंबील वाटपही केलं. पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याची सुरुवात होतीये. त्यापूर्वीच्या आषाढ महिन्यातील त्र्यंबोली यात्रा Kolhapur आत धूमधडाक्यात पार पडल्या. आषाढ महिन्यातील शेवटचा मंगळवार असल्यानं आज अनेक मंडळांनी पी ढबाकच्या गजरात पंचगंगेचं नवं पाणी त्र्यंबोली देवीला वाहिलं. शाहूपुरी घोरपडे गल्लीतील न्यू राष्ट्रीय तरुण सेवा मंडळ आणि असेंब्ली रिक्षा स्टॉपच्या वतीनं आज कावड यात्रा काढण्यात आली. यावेळी संजय आमते, अमित घोरपडे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. तर शिवसेना दक्षिण विधानसभा शहर प्रमुख महेंद्र घाटगे आणि राजू जाधव यांच्या संकल्पनेतून कार्यकर्त्यांनी टेंबलाई मंदिरात आंबील वाटप केलं. यावेळी मारुती पवार, शुभम जाधव, संगीता घोरपडे, प्रदीप पाटील, सुनील निरंकारी, शशिकांत माळी, माजी नगरसेवक कमलाकर भोपळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.